अबे श्याम्या, दहा वाजले ना, अजून हा दिनू भाऊ आला नाही. तूच सांग ना राम भाऊ, रातभर मोबाईलमध्ये घुसून असते. बरोबर आहे श्याम्या, मला तर वाटतं आज दिन्या भाऊ पुरा ढिल्ला पडला असन. हा काऊन रे बा? काल रात्री त्यानं सनी देओलचे व्हिडिओ पाहिले नसेल ना बे, म्हणून तो ढिल्ला पडला असेल. भाऊ दिन्या भाऊ, आज तर चला टापटीप आला. दहा दिवस अंघोळ न धुणारा माणूस आज मात्र टापटीप. अबे तुमचे रिकामे चाळे बंद करा, मला सांगा आज बस काऊन नाही आली बरं? हो ना यार, आज आम्ही शाळेला सुट्टी मारणार अजून. बस आणि शाळेला सुट्टी मारण्याचं काय लेणं देणं? अबे अंगूरचान, तुमचे बिना लॉजिकचे प्रश्न येतेच तेव्हा. आज आम्ही बगीचात फिरायला जाणार होतो. अगं मी काय म्हणतो राणी? Yes baby. Baby, हे ऊपर वाले, ये मैं क्या देख रहा हूँ? अबे हेकण्या, फुकटचा भाव कायला खावर आला, मुकाट्यानं बाईस ना. अबे दिन्या भाऊ, आज सकाळी लेट काऊन? अबे मी सकाळी झोपूनच नाही उठलो. हम्म झोपून नाही उठलास का दुसऱ्याला झोपून उठवायला गेला होतास? अबे ह्यो ढेंगण्या मायावर कोण टपकला रे? अबे आम्हाला का माहित नसते का तू राणी राणी करते आणि दुसऱ्या संग कवड्या खेळते म्हणून? अबे झेंडू, मी हिला नुसतं आणवायला गेलतो. हे चला पटकन, बस आली. हा दिन्या आलो गुरुजी. राम्या अजी तो नाही आला गुरुजी. काऊन नाही आला? अहो सर, त्याच्या आजीला हार्ट अटॅक आला. अबे एक महिना पहिलेच त्याची आजी मेली होती बे. सर, त्याच्या आजीचे सतरा लफडे होते, त्याच्यातून तीन लफडे सक्सेस झाले होते, त्यातले बहुतेक तिसरी आजी असेल. सचिन सर, मी आलो. पण तुझ्या आजीची? सचिन सर, माझ्या आजीवर लाईन मारली का तुम्ही, का माझ्या आजीला शिव्या देऊ राहिले? मी कशाला तुझ्या आजीवर लाईन मारू रे? तुझ्या आजीला काल हार्ट अटॅक आला होता. कोण सांगे तुम्हाला? आजच आम्ही आज ना त्याने मटण हे पडले. हम्म, दिन्या. अबे काही सांगतोस का दिन्या भाऊ? हा बस खाली. अबे चांगलं ना बसणार रे, कसं हागाला बसल्यासारखं बसवायलाच. अ, सचिन सर, मला असंच बसता येते. हा बस मग. रावले आला का? नाही सर, तो गवत उपटायला गेला. अबे पण गवत उपटायला तर बाया जातात ना. हो सर, बायाने का ठेका घेतलेला का गवत उपटायचा? मला सुट्टी द्या, मी जातो गवत उपटायला. हा ते सोडा, रावले आलाय का? नाही सर, तो आपल्या गर्लफ्रेंड सोबत गेलाय गार्डन मध्ये फिरायला. किरणी? अहो तीच तर रावल्याची गर्लफ्रेंड आहे. एकाशाचे एकमेकाचे लग्गे लावले तुम्ही भोसडीच्या हो, शिकायच्या वयात रिकामे धंदे करवले. थांबा, तुमच्या बापाला बोलवतो, आजचा प्रेडिटच संपवतो. अबे दिन्या भाऊ, मास्तर तर पळाला बे. अबे जेवून येत असेल, भूक गीक लागली असेल ओरडू ओरडू.
अबे दिन्या भाऊ, मास्तर जिथून गेला तिथूनच मॅडम आली. अबे तू मास्तरकडे कशाला लक्ष देते? मॅडम पाय ना किती मस्त आहे. हाव ना, मस्त लाली चोपडून आली. Ganesh, yes ma'am. Ram, yes ma'am. Shyam, yes ma'am. Rani, yes miss. Kiran madam ती आज फिरायला गेली गार्डन मध्ये. बर. राहुल मॅडम, राहुल सोबतच गेलेले आहे किरण. बरं बरं, तर आज आपण शिकणार आहोत सायन्स. अबे श्याम्या, झोपू नको बरं. अबे तू पागल आहे का रे? तर मग सांग गण्या, ग्रॅव्हिटीचा शोध कोणी लावला? अबे हिने आल्या आल्या प्रश्न विचारायला सुरुवात केली. अबे सांग ना, न्यूटन काकाजीने लावला म्हणून. हम्म कसा कसा लावला ते बी सांग बरं. अबे कसा लावला बे? अबे मॅडम के पाय आणि सांग, न्यूटन एकदा झाडाखाली बसला होता. न्यूटन एकदा झाडाखाली हागायला बसला होता. अबे लवडू, हागायला नाही, असाच बसला होता. अबे त्याला बसायचंच होतं तर झाडाखाली कोण बसला? आपल्या घरी कोण नाही बसला? अबे तो चुपचाप सांगायचं काम कर ना बे. सॉरी बाई, न्यूटन एकदा झाडाच्या खाली बसला होता. मग काय झालं बे? मग सांग, त्याच्या डोक्यावर सेब पडला. मग त्याच्या डोक्यावर सेब पडला. कुठून पडला? खालून पडला का वरून पडला? अबे कुठून पडला बे? अबे सांग, वरून पडला. बाई वरून पडला. हा मग? मग काय बाई, त्याने तो सेब उचलला आणि खाल्ला. अबे दिन्या भाऊ, सेब खाल्ला नाही, तो विचार करत होता सेब खाली का पडला, वर का नाही पडला. अबे पहिला विचार केला का नंतर सेब खाल्ला का? मी जर असतो ना, मी पहिला सेब खाल्ला असता.
Amazing!
अबे तुला पहिला का मॅडमचा हातचा सेब खायचा आहे का? मॅडम, न्यूटन पहिला विचार करत होता सेब खालीच का पडला, वर काऊन नाही पडला. असं मग? अबे श्याम्या, प्रश्नाचं उत्तर संपलं का नाही संपलं? मॅडम विचारते मग मग. अबे सांग ना बे, विचार केला आणि ग्रॅव्हिटीचा शोध लावला. मग बाई त्याने गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणजेच ग्रॅव्हिटीचा शोध लावला. भाऊ तू तर लय हुशार आहे रे दिन्या, तुला तोंडी परीक्षेमध्ये दहा पैकी दहा मार्क मिळतील. मी काय म्हणतो राणी, तुला पाहिजे का ग्रॅव्हिटी फोर्स? नाही रे, मला नाही पाहिजे ते. अबे मी काय म्हणतो डेंगू, खरंच न्यूटनच्या डोक्यावर सेब पडला होता का त्याला कोणी मारून फेकला होता? कोण तू गेला होता का रे त्याला फेकून मारायले? नाही बे, आपल्याकडे कसं कोणी झाडाखाली बसलं तर झाडाहून कसे बंदर त्यांना आंबे फेकून मारतात. अबे गण्या भाऊ, जेवढा दिमाग आहे ना तेवढाच वापरायचा, ज्यादा शिल्लकचा दिमाग लावायचा नाही. ए बोला नको रे. ए मॅडम बोलू नको म्हणते. चला आजचा पिरियडच खतम होत आहे, तुम्हाला जेवायची सुट्टी आहे, जेवण करा आणि वर्गात येऊन बसा. ठीक आहे बाई. मी काय म्हणतो डेंगू, शाळेत सुट्टी झाल्यावर आपण जंगलात फिरायला जाऊ ना.
जंगलात? जंगलात कायला बे? आणि कोण कोण? तू, मी आणि राणी. ते घेत जण. हो, मी नाही येत बो जंगलात. अबे तुला कोणी म्हणतं जंगलात? तू बाहेर थांबजो, आम्ही जंगलात जाऊ. अबे का कराले? अबे जंगलात जाऊन सोनपाखरू आणतो ना आम्ही. सोनपाखरू आणतेस का सोनपाखरू दाखवतेस? अबे तो येऊन जाऊन मला खराबच समजतोस. अबे तो का समजून मी? ते सोड, का कसा का कसा जंगलातला ससा ते सोड, तू घरी येतो का ते सांग. अबे चल ना बे. जा रे बा, मी नाही येत.